त्यांनाच भेटायचं, त्यांनाच विनंती करायची, त्यांची तारीख घ्यायची लवकरात लवकर आणि त्यांना सत्काराला बोलवायचं आणि हे सगळी मंडळी पुढे उभा करायची आणि त्यांचं जंगी स्वागत करायचं. प्रत्येकाने येताना गळ्यामध्ये त्यांचा फोटो घालून यायचा, एक लॉकेट तयार करायचा त्यांच्या नावाचं, त्यांच्या फोटोचं, ब्रह्मा विष्णू महेश लिहायचं, असंच एक समीकरण वेगळं करायचं होतं. गळ्यामध्ये लॉकेट घालून यायचं, त्याचं स्वागत करायचं आणि सर यांच्याकडे बघा आणि मग काय करणार आहे ते. आणि आता इथून पुढे जे मुलं आता भरलेले आहेत ह्या मुलांना मात्र तुम्ही आता त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घ्या किंवा काही करा, पण यांचा रोजगार कायमचा ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करण्यासाठी अशा पद्धतीचे शब्द तेवढ्या एक 50,000 मुलं असतील किंवा 1 लाख मुलं असतील त्यांना त्यांच्या समोर आपण त्या ठिकाणी सांगावं. अशा पद्धतीचे एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना बोलवून घेऊन आपण ते करण्याचं प्लॅनिंग केलं होतं, पण ते प्लॅनिंग सगळं धुळीच मिळालं.
आता माझेच प्रश्न माझे संपल्यासारखं झालंय. आज तर माझं ते ऐकल्याच्या नंतर माझं डोकं हँग झालं. मी प्रशिक्षणार्थींना विनंती करतो की तुम्हाला बाबांना प्रश्न विचारायचे असेल तर थेट, कारण की बाबांना लगेच हे कार्यक्रम झाल्यानंतर लगेच दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे. परंतु काय तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल ताबडतोब टाका कमेंटमध्ये.
नाही
माझं डोकं हँग झालं आता.
आणि सगळ्यांनी आता नाही सर, ह्याला मार्ग मी तुम्हाला सांगतो काय, हा विषय मी तुम्हाला कधी याची बोलतोय, तुमचा चेहरा बघितल्यानंतर तुमच्यामध्ये असं झालं की बस काहीतरी एक मोठी घटना घडली असं प्रकार तुमच्या चेहऱ्यावर दिसतं सध्या. माझ्या चेहऱ्यावर तसं काय दिसत नाही, कारण दिसतं का माझ्यावरती काय?
नाही.
अहो, एखादी गोष्ट करत असताना त्याला अशक्य आहे. मी 2019ला जेव्हा मुंबईला चालत गेलो होतो त्यावेळेस माननीय गिरीश महाजन साहेबांचं एक पत्र मला प्राप्त झालं. त्या पत्रामध्ये सांगितलं की 64 गावाला देण्यासाठी पाणी शिल्लक नाही आणि पाणी देताही येत नाही असं सांगितलं गेलं साहेब. सरळ क्लिअर कट सांगितलं, तुम्हाला पाणी देण्यासाठी शिल्लक नाही, हे तर गोष्ट सोडून द्या तुम्ही. मग आम्ही त्यावर काय केलो, त्याच्यावरती काय केलं, जलसंपदा विभागाचे जे माननीय जयंत पाटील साहेब आहेत त्यांच्या संगत भेट झाली, त्यांना मी पत्र दिलं आणि त्यांच्या लक्षात आणून दिलं की जत तालुक्याला देण्यासाठी पाणी शिल्लक नाही. तेव्हा त्यांनी 6 TMC पाणी वाढीव दिलं साहेब, आणि 6 TMC पाणी दिल्यामुळं 2000 कोटीची योजना आमची मार्गस्थ लागली. नाही हा प्रकार हे एका वेळेस आमच्या झालेलं नाही आहे माझ्या लाईफमध्ये, असे अनेक वेळा झालेत. हे होऊ शकत नाही, हे होणारच नाही, हे पाणी देऊ शकत नाही असं म्हणणारी माणसं देखील आमच्या भागामध्ये पाणी आलंय.
म्हणजे बाबांचं असं बोलण्याचा आम्ही असा मतितार्थ काढू शकतो की ठीक आहे, ते जरी म्हणत आहेत की बा होणार नाही, देणार नाही, 11 महिन्यानंतर कार्यकाळ वाढणार नाही.
त्यामुळं झाले ना तसं, माझं झालं ना सर, तसं माझं झालं ना तसं, माझं स्वतःच झालंय, जगात सांगत बसत नाही. हे तर पटलावरती झाले, तुम्हाला व्हिडिओ पाठवून देतो बघा. 6 TMC पाण्याचं मी तुम्हाला क्लिप पाठवून देतो, तुम्ही व्हायरल करा तुमच्या चॅनलवरती.
मी तुम्हाला काय सांगितलं की नॉर्मल माणूस त्या ठिकाणी जाऊन चालणार नाही. तिथं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब गेल्यानंतर आदरपूर्वक बोलतील आणि ते ऐकून घेतील. सगळं प्लॅन तुम्हाला सांगू शकणार नाही आता. मी माझा प्रयत्न चालू आहे आणि मला हे माहिती आहे, त्यामुळे विषयच नाही.
बरोबर.
मला काय फार मोठा विषय वाटत नाही हा आत्ताचा.
बाबा हे चांगलं आहे की तुमचं प्लॅनिंग सुरू आहे.
हे असं बोलणारे आहेत हे मला माहितीच होतं. बोला सर.
बाबा एकच अपेक्षा आहे की त्या ठिकाणी अपेक्षा निश्चितच आम्ही म्हणजे मुळामध्ये आम्ही ज्यावेळेस उद्याचा विचार करतो तोपर्यंत बाबांनी वर्षभराचा विचार केलेला असतो हे आम्हाला पूर्ण माहिती आहे. त्यामुळं जोपर्यंत बाबा आमच्या सोबत आहे तोपर्यंत निश्चितच आम्हाला काही अडचण येणार नाही. ही सुद्धा गोष्ट आमच्या 100% आहे, त्याच्यामध्ये अडचण नाही. खालिद मुल्ला आहेत, निलेश वसावे सर आहेत, विके सर आहेत, मारुती सर आहेत, सर्वजण म्हणत आहेत की त्या ठिकाणी तुकाराम बाबा असताना आम्हाला काही अडचण नाही. बाबा हा एक विश्वास आमच्या मनामध्ये निश्चित कायम ठेवावा. तुकाराम बाबा आहेत, आम्हाला टेन्शन नाही.
नाही, 100%. मी तुम्हाला काय सांगितलं सर की नेतृत्व हे एक का लागतं याचं कारण फार वेगळं,
हॅलो बाबा.
कारण फार वेगळं आहे आणि त्या पद्धतीचं नियोजन जर झालं तर ते शक्य आहे, नाहीतर मला शक्य वाटत नाही. त्यासाठी मग कुणी नेतृत्व काही अडचण नाही. तुम्ही नेतृत्व करा, मी त्यांना सोबत घेऊन जाईल, दाखवायला हे नेतृत्व आहे, ह्या लोकांची एवढी माणसं ऐकतात, ही माणसं अशी अशी आहेत आणि असं असं करता येत आहे. मी सांगायला तयार आहे. माझ्या नेतृत्वाची.